व्यासपीठावरील विराजमान विद्यमान आमदार असं म्हटलं गेलेलं आहे, तर आपल्या सगळ्यांच्या मनामनातील आमदार सत्यशील दादा आणि त्याचबरोबर तालुका प्रमुख हे माऊली खंडागळे दादा, याचबरोबर उपस्थित सर्वच मान्यवर आणि उपस्थित वरती व्यासपीठावर जेवढे मान्यवर बसलेले आहेत तोलामोलाचे तेवढेच सगळे समोर बसलेले आहेत. कारण प्रत्येक एक कार्यकर्ता हा 100 मावळ्यांप्रमाणे असतो आणि हा एक कार्यकर्ता 100 मावळ्यांचं काम आज करत आहे. आणि आताच प्रशांतने सांगितले की जास्तीत जास्त लीडने आपल्याला काम करायचं आहे, येणाऱ्या प्रत्येक संकटाला सामोरं जाऊन आपल्याला पुढे यायचं आहे. तर आमच्या मनामनातले आमदार आम्ही आज घडवणारच आहोत. माझ्या संपूर्ण आर्वी ग्रामस्थांच्या वतीनं दादा मी एकच शब्द देऊ इच्छिते की सत्यशील दादांचं नाव संपूर्ण विधानसभेत गाजणार आणि जुन्नर तालुक्यामध्ये फक्त तुतारीच वाजणार. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. जय भवानी, जय शिवाजी.